राजकारण करत असताना स्वतःच्या बापावरही विश्वास ठेवू नका असं आपल्याकडे सांगितलं जातं. याउलट राजकारणामध्ये कुणीच कुणाचा शत्रू नसतो असंही आपण बोलत असतो. पण आता राष्ट्रवादीच्या भूमिकांबाबतीत या दोन्ही गोष्टींचा प्रत्यक्ष अनुभव येताना पाहायला मिळतोय. 2 वर्षापूर्वी राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली. अजित पवार काही जुन्या नेत्यांचा एक गट घेऊन सत्तेमध्ये सहभागी झाले आणि शरद पवारांच्या हातामध्ये तुतारी आली. त्यांनी लोकसभेला टॉपचा रिझल्ट दाखवून गाजवून सोडलं. पण अजित पवारांनी घड्याळ मिरवत पुन्हा एकदा विधानसभेमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा रोवला आणि सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर काका पुतण्यामध्ये जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. दोघांनीही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले. पण हे सगळं झाल्यानंतर गेल्या काही दिवसांमध्ये दोन्ही राष्ट्रवादीच्या युतीच्या चर्चांना पुन्हा उधाण आलेलं पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी माध्यमांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाबाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार सुप्रिया सुळेंना आहे, त्यांनी काय तो निर्णय घ्यावा असे म्हटले होते. त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये हा शरद पवारांचा राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाबाबतीत ग्रीन सिग्नल असल्याचे बोलले गेले. पण आता खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी या बाबतीमध्ये भाष्य करून शरद पवारांचं कौतुक केलं आहे. निवडणूक जिंकलो किंवा हरलो यापेक्षा सातत्याने लढत राहणे हा शरद पवारांचा स्वभाव आहे. या बाबतीमध्ये त्यांची बरोबरी कुणीच करू शकत नाही असंही ते म्हणाले. त्यामुळेच आता शरद पवारांची राष्ट्रवादी सत्तेमध्ये सहभागी होणार की काय असा संशय पुन्हा एकदा व्यक्त केला जातोय आणि तशी शक्यताही नाकारता येत नाही. या चर्चांवर भाष्य करताना शिवसेना नेते संजय राऊत यांनी काही जणांना सत्तेची कितीही तहान लागली असली तरी कुणी गटारामधील पाणी पित नाही असं म्हटलंय. पण अजूनही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाचा ग्रीन सिग्नल कायम आहे. ही शक्यता स्पष्ट करणारे संकेत नेमके काय आहेत? देवेंद्र फडणवीस शरद पवारांचं एवढं कौतुक का करत आहेत? अजित पवार आणि अमित शहांच्या भेटीमध्ये नेमकं काय घडलंय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. 2 वर्षापूर्वी अजित पवार यांनी केलेल्या बंडामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि ajit pawar sharad pawar असे दोन गट निर्माण झाले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांचा गट अजित पवारांवर भारी पडला. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांनी बाजी मारली. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या विलीनीकरणाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यावर अनेक नेत्यांनी आपलं मत, आपलं भाष्य मांडलं आहे. या चर्चांवर बोलत असताना शेतकरी नेते बच्चू कडू यांनी दोन्ही राष्ट्रवादी कधीच वेगळ्या नव्हत्या, हा सगळा खेळ असल्याचं वक्तव्य केलं आहे. याबरोबरच त्यांनी राष्ट्रवादी एकत्र आली काय आणि नाही आली काय, सामान्य माणसाचं आयुष्य काही बदलणार आहे का, त्यांचे प्रश्न सुटणार आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला आहे. तर यावर बोलत असताना छगन भुजबळ यांनी ठाकरे कुटुंब असो किंवा पवार कुटुंब असो, सगळी कुटुंब एकत्र आली पाहिजेत. ज्यावेळी राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली त्यावेळी वेगळी परिस्थिती होती, मतभेद होते, पण आता परिस्थिती वेगळी आहे असं म्हणून भुजबळ यांनी ग्रीन सिग्नल दिला आहे. भुजबळांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चांना उधाण आले होते. त्यानंतर शरद पवार यांनी एका माध्यम समूहाला दिलेल्या मुलाखतीमध्ये राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाबद्दल प्रश्न विचारला असता विलीनीकरणाचा सगळा निर्णय सुप्रिया सुळे यांना काय वाटतं यावर अवलंबून असल्याचं सांगितलं होतं. पण त्यानंतर सुप्रिया सुळेंनी या विषयावरती कुठलंही भाष्य केलं नाही. त्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांच्या 2-3 भेटी झाल्या. सुप्रिया सुळे आणि अजित पवारांच्या सुद्धा 2-3 भेटी झाल्या आणि त्यामधून चर्चा घडल्याच्या चर्चा झाल्या. पण सुप्रिया सुळे यांनी या बाबतीत कुठलीही भूमिका माध्यमांसमोर मांडली नव्हती. आता परत या चर्चांना उधाण आल्यानंतर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर बोलताना संजय राऊत यांनी काही नगरसेवक, आमदार आणि खासदार यांना सत्तेची तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागली म्हणून कुणी गटारीतले पाणी पित नाही असा टोला लगावला आहे. तसेच त्यांनी काही लोकांना आपले कारखाने आणि संस्था वाचवायच्या आहेत म्हणून भाजप बरोबर बसायचे आहे, पण अगोदर गेलेलेच तिथे तडफडत आहेत असंही राऊत म्हणाले. विलीनीकरणाच्या चर्चेवर बोलत असताना अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दोन्ही गटांच्या विलीनीकरणाबाबतीत कुठलाही प्रस्ताव अजून पक्षाकडे आलेला नाही. आम्ही NDA बरोबर आहोत, आमच्या भूमिकेशी पटवून घ्यायचे असेल तर विलीनीकरण होऊ शकते असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. अजूनही आमच्याकडे प्रस्ताव आलेला नाही आणि या गोष्टीवर आमची अजून तरी काही भूमिका नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. तर अशा प्रकारच्या चर्चांमध्ये काहीही तथ्य नसल्याचं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलं आहे. तसेच या बाबतीत जो काही निर्णय असेल तो निर्णय घेण्याचा अधिकार शरद पवार साहेबांकडे असल्याचं त्यांनी सांगितलंय. आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीनीकरणाच्या बाबतीत निर्णयाची चालढकल सुरू झाली असली तरी शरद पवारांची ही फार मोठी खेळी असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. काल एका मुलाखतीमध्ये बोलत असताना देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार साहेबांचे कौतुक केले आहे. संवादाच्या बाबतीत अजित पवार आणि एकनाथ शिंदेपेक्षा शरद पवार चांगले आहेत असं त्यांनी म्हटलंय. तसेच निवडणूक जिंकलो काय आणि हरलो काय यापेक्षा सातत्याने लढत राहणे हा शरद पवारांचा स्वभाव आहे, या बाबतीत त्यांची बरोबरी कुणीही करू शकत नाही असंही ते म्हणाले आहेत. अचानक झालेल्या या कौतुकामुळे राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा एकदा संशयाची लहर उठल्याची स्थिती पाहायला मिळते आहे आणि अशातच अजित पवार यांनी अमित शहा यांची भेट घेतली आहे. त्यामुळे या चर्चेच्या ठिणगीमध्ये अजूनच हवा मिळाली आहे. पण या चर्चा चालू असल्या तरी शरद पवारांनी अजून कुठलीही भूमिका घेतलेली नाही. अजित पवार काकांचं कौतुक करत आहेत, काकांच्या जीवावर त्यांचं सगळं सुरळीत चाललंय असं वक्तव्य बरेच दिवस चर्चेत होतं. काल देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा पवार साहेबांचं कौतुक केलंय. काही दिवसांपूर्वी सुप्रिया सुळे यांनी पक्ष वाढवण्यासाठी सत्ता गरजेची असते असं सूचक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर याची सुद्धा चर्चा झाली होती. या सगळ्यानंतर एक प्रश्न मागे उरला आहे. तो प्रश्न म्हणजे शरद पवार आपली मूळ विचारधारा सोडून महाविकास आघाडीची साथ सोडून भाजप बरोबर जाणार का, की सुप्रिया सुळे राष्ट्रवादीचा अजून एक गट घेऊन अजित पवारांबरोबर सामील होतील, असे अनेक प्रश्न या प्रसंगी उपस्थित झाले आहेत.
असो, या सगळ्या चर्चा आहेत. यानंतर राष्ट्रवादीची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? अजित पवार आणि शरद पवारांनी एकत्र यायला पाहिजे का? शरद पवार भाजपसोबत जुळवून घेतील का? तुमचं मत जे काही असेल ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.